अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला श्री गुरु दत्तात्रयांचे अत्यंत प्रभावी असे श्री गुरुपादुकाष्टक सांगणार आहोत, ज्याच्या नित्य पठणाने गुरुकृपा प्राप्त होते. गुरुचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. आपले सर्व कार्य होऊ लागतात. तुमच्या जीवनाचा कायापालट होतो, चमत्कार होतात. आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले हे गुरुपादुकाष्टक अतिशय प्रभावी असून याच्या नित्य पठणाने माणसाच्या मागील सर्व संकटे दूर होऊन दुःखाचा नाश होतो. धनासंबंधी ज्या काही समस्या असतील त्याचे निवारण होते. तर अशा या प्रभावी गुरुपादुका अष्टकाला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अष्टक सुरू झाल्यानंतर मध्येच कोणीही सोडू नये, ते पूर्णपणे ऐकावे. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जड भाग गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सदोगपंते घरी आणिले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्ती भावा करिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. अनंत माझे अपराध कोटी, नानी मनी घालुनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनही न झाले, तथापि तेने मज उद्धरिले, आता तरी अर्पिन प्राण तयाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझ्या अहंभाव असे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी, नाही मना अल्पविकार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा मी उपकार फेडू, हा देह वाळून दूर सोडू, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.
जया वर्णिता वर्णिता वेदवाणी, म्हणे नेती नेती ती लाजे दुरुनी. नवे अंत न पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूच्या अंकित जीव झाला, त्याचा असे भार निरंजनाला. नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. इति श्रीनारायण विरचित गुरुपादुकाष्टक संपूर्ण. श्री गुरुदत्तात्रय परणमस्तु. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.